नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती मारेगाव जात आहे लोकल, आवक आलेली 698 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4300 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 69 क्विंटलची, किमान दर भेटले 6825 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 10,500 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2900 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7205 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली आहे 6355 क्विंटलची, जात आहे लोकल, किमान दर भेटले 7124 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7389 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वणी शिंदोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1164 क्विंटलची, किमान दर भेटले 7124 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत, जात आहे लोकल, आवक आलेली 5100 क्विंटलची, किमान दर भेटले 7060 रुपये, कमाल दर भेटले 7205 रुपये आणि सर्वात दर भेटले 7160 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली 1364 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7211 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.